नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
तावशी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षपदी श्री मुकेश सातपुते यांची निवड झाल्याबद्दल pandharpur mangalvedha विधानसभा मतदारसंघाचे विकासरत्न पाणीदार आमदार माननीय श्री समाधानदादा आवताडे साहेब यांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांचा जनसंपर्क कार्यालय मंगळवेढा येथे सत्कार करून त्यांच्या पुढील कार्यवाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. सामाजिक परिवर्तनाचे प्रतिभासंपन्न माध्यम असणाऱ्या शैक्षणिक कार्यक्षेत्रात पदाधिकारी म्हणून आपल्या पदाची जबाबदारी निभावित असताना शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी भर द्या असा कार्यमंत्र आमदार महोदय यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी तावशी नगरीच्या धोरणात्मक प्रगतीचा माइलस्टोन असणाऱ्या मानवाडी रस्ता सुधारणा करण्यासाठी आमदार महोदय यांनी भरीव निधी उपलब्ध करून या भागातील जनतेच्या गेल्या 50 वर्षाचा दळणवळण सुविधेचा वनवास संपुष्टात आणल्याने आमदार श्री दादासाहेब यांचा येथील स्थानिक नागरिकांनी फेटा बांधून कृतज्ञतापूर्वक सत्कार केला. सदर प्रसंगी संभाजी ब्रिगेडचे जिल्हा उपाध्यक्ष श्री अनिल यादव, पत्रकार बालमभाई मुलानी, उद्योजक आशिष यादव, पांडुरंगाबा आचबे, किसनराव आचबे, इस्माईलभाई मुलानी, जनाब इस्माईलभाई मुलानी, जनाब महमूदभाई मुलानी, श्री रवींद्र रणदिवे सर, कौशिकभाऊ यादव, सीताराम पिसे, शंकर गोडसे, गौसपा कातार आदी मान्यवर उपस्थित होते.